भारतातली पहिली रेल्वे बोरीबंदर ते ठाणे या स्थानकांदरम्यान धावली. या दृष्टीने ठाणे हे देशातील पहिले स्थानक आहे. अशा या ऐतिहासिक स्थानकाचा कारभार चालवणाऱ्या इमारती जीर्ण, जर्जर आणि धोकादायक झाल्यामुळे त्या पडून संपूर्ण स्थानकाचा विमानतळाच्या धर्तीवर कायापालट करून आंतरराष्ट्रीय दर्जाचे मल्टीमॉडेल ट्रान्झिट हब उभे करण्याचा प्रस्ताव मी लोकसभेत मांडला
आने वाला ठाणे railway `station के पूर्व की ओर मल्टी मॉडल ट्रांजिट hub का निर्माण।
व दोन हजार एकोणीस साली त्यासाठी दोनशे साठ पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. ठाणे स्थानक पूर्व लगत असलेल्या वाहनतळाच्या ठिकाणी नऊ हजार चौरस मीटर क्षेत्रफळाचा डेक एरिया बांधून त्यात रेल्वे स्थानक इमारत बांधण्यात येणार आहे. या डेकवर वातानुकूलित वेटिंग रूम, आसन व्यवस्था, पाण्याची सोय, डिलक्स शौचालय, फूड कोर्ट, सरकते जिने, लिफ्ट, अधिकच्या तिकीट खिडक्या या देखील असणार आहेत. त्याचबरोबर प्लॅटफॉर्मवर प्रवाशांना चालण्यासाठी पुरेशी मोकळी जागा, दिव्यांगजनांसाठी अनुकूल सुविधा, पावसाच्या पाण्याचा सदुपयोग, सांडपाण्याचा पुनर्वापर, घनकचरा व्यवस्थापन, सोलार पॅनेलच्या माध्यमातून वीज निर्मिती अशा पर्यावरणपूरक गोष्टींचा विचार देखील या प्रकल्पात केला जाणार आहे. ठाणेकरांच्या संरक्षणासाठी S C A D A व B M S intelligence microprocessor व नेटवर्क कंट्रोलरच्या सहाय्यानं स्थानकातील तांत्रिक सुविधांचं निरीक्षण व नियंत्रण केलं जाणार आहे. अशा अनेकानेक अद्ययावत सुविधांनी सज्ज असणारं ठाणे रेल्वे स्थानक घडवून प्रवास सुलभ, सुरक्षित आणि गतिमान करण्याचं ध्येय घेऊन मी चालतो आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचे ठाणे रेल्वे स्थानक उभे राहणार, krantichi mashaal dhagdhagnar. India महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.